मला माहितीच नाही ते मीटिंग झाली.
रेकॉर्डिंग.
तर त्यांना उपोषण आले.
आता सहा महिने त्यांनी बंद ठेवलंय, ते ऐकतात ना, त्यांनी का नाही ऐकत?
हा.
मग तुम्ही आता बंद आहे ना,
ऐकतात, पण सात दिवस तर थांबू शकतात ना.
तुम्ही सहा महिने त्यांना बंद केलं, ते बंद आहेत, ते काय भांडत नाही
त्यांच्या शब्दावर त्यांनी फक्त सांगावं. ते फोनवर पण बोललं नाही, त्यांच्या एका शब्दावर बोललोय आपण.
मी मान्य करतो तुम्ही, आम्ही काय तुम्हाला हा
तुम्ही आधी हो चव्हाण साहेब, तुम्ही आदेश दिला, त्यांनी सहा महिने आदेश पाळलाय, ते कुठेही तिथे काही टोपली घेऊन गेलेले नाही.
पाहिलं तिथे काय अडचण
तसं त्यांनी सहा महिने आदेश पाळलाय.
नाही गेले, बरोबर.
तसं आता नाना म्हणतात तसं पंधरा तारखेपर्यंत जे होईल निर्णय तो होईल, तोपर्यंत त्यांना तिथे बसू द्या. त्यांच्या काला फोटो पाहिजे त्यामुळे त्यांना बरं वाटेल. उपोषण उठल्याचा काय उपयोग होणार? जर तुम्ही एवढे अधिकारी इथे आलेत तर त्यांचं उपोषण आता आपण उठू, पण तोपर्यंत पंधरा तारखेपर्यंत त्यांना तिथे बसू द्या आणि पंधराला जो निर्णय होईल तो त्यांना मान्य राहील. बरोबर आहे का सरपंच?
असे बी ते मोबाईल आहेतच ना,
सर, तुम्ही सांगितलं त्या तारखेला आम्ही दुकान खाली आणलेलं आहे.
आम्ही कधीच ते आमच्या पहिल्यापासूनच त्यांनी
तुमच्या शब्दावर त्यांनी दुकानं खाली आणलं ना, तुम्हाला सोडून कोणी
तुम्ही तुम्ही श- तुम्ही बोलले त्या शब्दावरती आम्ही त्याच तारखेला दुकानं खाली आणले सर. रातच्या बारा
कायद्याचा त्यांनी
कोणी तुमचं ऐकलं
वाजता.
उल्लंघन कुठलाही केला नाही.
नाही ते सांगा.
चव्हाण साहेब, त्यांनी कायद्याचा उल्लंघन कुठलाही केला नाही.
जेव्हा जेव्हा आम्हाला शब्द दिला आम्ही त्या त्यावेळेस
तुम्ही म्हणले बंद बंद, चालू चालू.
हे आहे हे
तुम्ही तुम्ही बोलले, तुम्ही काय बोलले? आम्ही साहेबांना शब्द दिला त्या तारखेला तुमची दुकानं खाली घ्या. आम्ही घेतली का नाही घेतली?
कसं होतं साहेब,
घेऊ
काय बाराच्या आत आम्ही
याला वेगळं वळण लागेल.
शकता ना. याला लय मोठं लेवल नाही ना, तर काय होतं ना, काय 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 त्याच्यामध्ये पाहिजे तर काय पैसे द्या, लेखी मागते ते आम्हाला कायमची जागा द्या, लेखी द्या, काहीच नाही असं.
सर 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 आपलं नाना म्हणतात तो मार्ग काढा आणि आपला याच्यात हे काढून टाका ना.
आता हे चालूच आहे तसंच चालणारच आहे. थोडं सहकार्य केलं तर होऊन जाईल ना.
हा, त्याला काय, आणि ते काय टपऱ्या मागून मागत नाही ना, आणून टेबल ठेवायचं आणि तिथं इकायचं काय ना काय काय.
त्यांना तिथं व्यवसाय करून द्या, भरपूर हरकत नाही ना. काय तोडगा निघत
नाही नाही, यांचं काय म्हणणं आहे, आता हे काय तिथं घर बांधून राहत नाही, हे फक्त टेबल आणतात आणि बिसलरी बाटल्या ऐकतात, म्हणजे आपल्या दहा वाजता नाही.
यांचं तर मुवेबल स्ट्रक्चर आहे ना. पंधरा दिवसापेक्षा मी म्हणतो दोन महिने वेळ गेला तरी चालेल, तोपर्यंत त्यांचा व्यवसाय चालेल नाही, उपोषण थांबून जातील.
सगळे नियम टाकले सगळे.
ते असं करा, एक काम करा, आता बेचाळीस कुटुंब ही हातावरचे आहेत आणि ते तीन पिढ्या करतात. तर मग आता जसं सर्वांच्या म्हणजे मी तर तुम्हाला एक विनंती करतो सर अशी का त्यांना तात्पुरतं सध्या सकाळी आणि संध्याकाळी जातील परत, ते काय पाचच्या पुढे थांबणार नाही ना, त्यांना चालू राहू दे ना, पुढचा निर्णय पुढे घ्या. बरोबर आहे का?
निर्णय होईपर्यंत एवढा तुमचा निर्णय
तोपर्यंत करा ना, तोपर्यंत करू द्या ना, काय हरकत नाही ना.
आणि अतिक्रमण म्हणशान तर तुमचं स्ट्रक्चर काहीच नाही, मुवेबल आहे,
हा,
हे बघा, अतिक्रमणचं अतिक्रमणचं जर बघितलं, कोणत्याही व्यक्तीने दोन फूट पाच फूट दहा फूट जर जागा ॲक्वायर करत असेल आणि त्या ठिकाणी जर बिझनेस करत असेल काही किंवा स्टॉल लावत असेल तर ते आपण अतिक्रमण मध्ये गणतो पहिली गोष्ट.
बसतील संध्याकाळी घेऊन जातील.
त्याच्यामुळे आपण अतिक्रमण नाही म्हणून आपण त्याची पळवाट काढू शकत नाही.
नाही नाही सर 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 ऐका ना,
उद्या कोणाचा, एक मिनिट, जर उद्या कोणाचा वरिष्ठांचा दौरा होत असेल आणि तिथं जर आपलं अतिक्रमण नाही म्हणू शकत नाही आपण, त्याला अतिक्रमणच म्हणावं लागत. फक्त ते कसं आपल्याला जर संयुक्त वनस्थापन समितीमार्फत जर सिंहगडला जसं केलंय तर त्याची चाचपणी करायची असेल, एक मिनिट थांब, जर त्याची चाचपणी करायची असेल आपल्याला तर एक पंधरा दिवस अजून बसायचं काय डोक्यात विचार घेऊ घेऊ नका. हे बघा, तुमच्या बाजूने सगळ्यांच्या बाजूने आपण विचारपूर्वक डिसिजन घेतोय. आणि जर तसं जीआरचा जर
मान्य नाही.
नाही साहेब, नाही बोलता का?
जीआरचा आधार घेतला, एक मिनिट, जर जीआरचा आधार घेतला तर अतिक्रमण गड किल्ल्यांवर चालून द्यायचं नाही. त्याच्यासाठी एक जीआर आहे शासनाचा, त्या जीआरनुसार आपण कारवाई करतो.
आता घाटामध्ये कुठे अरे मग
कोणता
नाही, ते तिकडे
घाटामध्ये
गड किल्ले वेगळे साहेब आणि हे
सगळं चालतं.
ऐका ना सर, सर आमचं ऐका.
वेगळं, घाट वेगळं.
तुमच्या म्हणण्याच्या आम्ही मगाशी प्रकाश शेठ, हो प्रकाश शेठ, एक मिनिट.
मग पंधरा तारखेपर्यंत आपण जायचं ते करू शकतो.
मग त्या- त्यांनी केलं का अतिक्रमण?
याला अतिक्रमण म्हणायचं हा,
तीन पिढ्यात आहे ना, कुठं
तुम्ही सांगितलं एका
अतिक्रमणाचा
अतिक्रमण नाही
शब्दात काढलं
ते नाही.
व्याख्याच पहिले त्यांना
त्यांनी.
हे
समजून घ्या.
साहेबांनी एक शब्द सांगितलं,
अतिक्रमण नाही ना,
हा?
हे अतिक्रमण नाही ना, झाडाखाली बसतात.
लोक खाली मुळे बल झालेली.
यांचं आहे बघा, एक एक मिनिट.
नाही साहेब, तुम्ही म्हणताय ते कायदेशीर आम्हाला मान्य आहे, पण तुमचं वन विभाग स्थापन व्हायच्या आधीपासून आमचे लोक ते दही दूध विक्री करतात ना, आम्ही नसतं पण आमचे पूर्वज होते ना. आता कायदे आले सगळ्यांना आम्हाला मान्य आहे.
आता साहेबांनी आम्हाला या लोकांना तिथं
बसू द्या,
बस विषय एवढा आहे.
बसू द्या.
कोणाचा विरोध आहे हा? तुम्ही विरोधाचा विषयच नाही ना हे.
आम्ही समादेशन घेतोय ना.
नाही नाही, मी काय बोललो तिथं हे सांगा.
अहो, मग तुम्ही बोलले ना, आम्ही पण तेच बोललोय ना.
हा,
तुम्ही बोलण्याचा काय विषय?
नाही नाही हो, नाना जे म्हणतात ना तो मुद्दा बरोबर आहे.
आम्ही
पंधरा तारखेला निर्णय होणार आहे ना, तोपर्यंत त्यांना फक्त इथं बसू दिला, त्यांनी बोलते काय टाकायचे
हो, आम-
नाही तुमचा निर्णय झाला होता, परत तुम्ही तुमचं कायदेशीर कारवाई करणारच आहे.
परत अशा उभे कर ना.
त्याच्यावर काय
जाऊ द्या, तुम्हाला जर प्रकरण मिटवायचं असेल फॉरेस्टला तर तू करू द्या.
तसं नाही.
पण अहो, तसंच आहे, फक्त तुम्ही अडीलगिरी करता झालं, बाकी काही नाही.
साहेब? तुम्ही वेळ घ्या ना, एक दोन महिने घ्या, पंधरा दिवस वेळ घ्या, तोपर्यंत चाललंय तर
नाही नाही, वेळ द्यायचा तहसीलदार साहेबांना काय इथं
तुमच्या म्हणण्याच्या
मुळे चालू नाही. अतिक्रमण आहे ना हटवायचं त्यावेळेस तुम्ही आम्ही आपलं परत उपोषण लिहून बसू.
तोपर्यंत त्यांना करू द्या, मग पंधराला काय निर्णय होईल ते होईल ना. तहसीलदार साहेबांसमोर जर हे झाले ना तोपर्यंत त्या लोकांना तो व्यवसाय करू द्या.
हा,
पंधरा तारखेला जो निर्णय तो होईल आणि यांना उठू द्या. एकतर अधिवेशन चालू आहे आणि इथं महाराजांच्या समोरील लोक बेचाळीस लोक उपोषणाला बसतात, ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आपण सर्व वरिष्ठ अधिकारी पी आय साहेब आहेत, तुम्ही आहेत, तहसीलदार साहेबांचे आर एन टी मॅडम आहेत. तहसीलदार साहेबांचा नाना म्हणतात असं सांगितलं असेल तर पंधरा तारखेला निर्णय घेऊ, तोपर्यंत तुम्हाला तिथं तुम्ही बसू शकता ना, चालेल का? हा, तोपर्यंत तुम्ही व्यवसाय करा, नंतर पंधरा बघू आपण.
नाही थांबा,
साहेब जे हो सर,
त्यावेळेस एक त्यावेळेस हे बसतील समोर अधिकारी असतील त्यावेळेस ठरलं ना निर्णय.
त्यावेळेस
तोपर्यंत आम्ही कुठं लेखी मागितले साहेब का तुम्ही आम्हाला किल्ल्यावर सातबारा टाइम दिला आहे का?
आपलं
आमचं मुळेबल तिथं लोक बसते, ते मुळेबल हे तुम्ही सांगितलं संध्याकाळी घरी घेऊन या, संध्याकाळी घर घेऊन येते, ते मान्य करायला तयार आहे ना सगळे.
अहो या मुळातच नाही सगळ्यांनी हे आता हे सगळं याच्यात इथं कुठेही बी त्यांचं का हो सरपंच, कुठेही त्यांचं अतिक्रमण नाही ना,
तुम्ही बी थोडेसे मागे आले पाहिजे, आम्ही ते समजोता केला पाहिजे. हा, आता हे सिंहगडचं आहे, सिंहगड तर राजच चालू आहे. अहो हे सातबाऱ्यावर आहे साहेब,
मार्ग काढा.
साहेब,
आता हे सातबाऱ्यावर आहे का सांगा बरं मला.
आपण जॉईंटली व्हिजिट करू सिंहगडला आणि तिथल्या आदेश सोबत करू आणि बघू काय पोझिशन आहे.
आम्ही सगळं बघितलंय.
काय मुळात आम्हाला मुळात काय
आपण हवेत बोलून उपयोग होणार नाही, तिथं पण
आम्हाला पण तेच पाहिजे.
म्हणायचंय,
घ्यावं लागेल.
आम्ही स्वतः बघितलंय.
सिंहगडचा विषय तिकडेच राहील साहेब, शिवनेरीचा विषय फक्त आम्हाला हे करा का आमची चाळीस कुटुंब व्यवस्थित हे झाली पाहिजे.
तुम्ही बघा गेलात का बघायला? आम्ही स्वतः सर्वे करून आलेले साहेब. आमच्याकडे पुरावे आहेत. आम्ही जी जीपीएस मॅपिंगने फोटो घेतलेले.
नाही ते जाऊ दे, त्या व्यावसायिकांचा तुमचा काही विषय
ते जाऊ द्या सगळं
नाही नाही, तो नाही विषय आपल्याला.
आपला आपल्याशी बघायचं
तो विषय नाही,
आपलं
आपल्या शिवनेरी पुरता बघा ना,
ते प्रत्येक वेळेस तेच बोटात होते.
जुन्नर तालुक्याची ही शिवभूमी आहे. या शिवभूमीमध्ये विचार वेगळे आहेत, माणसं वेगळे आहेत. इथला विचार वेगळा करा, गरीब अन्याय होऊ देऊ नका, एवढंच आपल्या अधिकार आहे, त्याची दखल घ्या आणि न्याय द्यायची संपवून टाकू आपण.
तोपर्यंत वेळ जेवढा घ्यायचा तोपर्यंत यांना ते राहू द्या.
आता काय करणार नाही. हे येणार आहे कष्टवाले पण येणार आहे.
तो निर्णय होईल तोपर्यंत ही लोक इथे बसतील आणि तिथून आलो मग तुम्ही काय निर्णय
जो काय निर्णय होईल ते म्हटले त्याच्यानंतर आपण
हा ते येतो. आम्ही बसतो म्हणजे दोन जर बसायचे, सगळेच बसतो, सगळेच बसतात,
नाही नाही, सगळे नका बसू.
आता एक बसले का दहा बसले का?
एक वाजेला होईल, बारा वाजता सकाळी सातला आपण सगळे निघू.
हो सर, एक बसले का दहा बसले का?
ओके ओके चालेल.
काय होतं काय, ठीक आहे, काय
सगळे बसतील.
साहेबांसोबत साहेब तुम्हाला घेऊन जातात.
साहेब, चार लोक तुम्ही घेऊन जा आणि बारा वाजेपर्यंत बोर्ड निवड निरोप आणा.
साहेब तुम्हाला घेऊन जात आहे. पण ते जातात ते घेऊन तुम्हाला. तुम्हाला काय ते काय करायला चालवलं का तुम्हाला?
तुम्हाला घेऊन जातात, आणून सोडतात. तुम्हाला आणून सोडतात.
चालेल साहेब, ठीक आहे साहेब, काय हरकत नाही.
पी I साहेब, धन्यवाद.
उद्या.
चला.